बजाऊ शकते त्याकरता महानगरपालिका आमच्या विचाराची यावी थांबा जरा बाई लाडकी बहीण बोलते अरे थांब ना जरा अहो त्याच्यामध्ये तोच वाद आहे की जलसंपदा विभाग म्हणतात माणसे तीनशे लिटर आम्ही पाणी देतो आपले महानगरपालिकेचे अधिकारी म्हणतात एवढं पाणी आम्ही घेत नाही फ्लोटिंग पॉप्युलेशनचा विचारच करत नाही त्यावेळेस दोन ज्या वेळेस वेगवेगळ्या वेग म्हणजे महानगरपालिका आणि जलसंपदा यांचे वाद ज्यावेळेस होतात त्यावेळेस ह्याच्यामध्ये काही तज्ज्ञांना मीटर बसवून काय नक्की आहे वस्तुस्थिती काय पाण्याची गळती आहेत का हे म्हणतात ते बरोबर आहे का हे म्हणतात ते बरोबर आहे आणि त्याच्यातनं कुणाचं चुकत असेल आणि ते दुरुस्त करण्याची काय गरज आहे ते आम्ही दुरुस्त करणार आहोत तेच सांगतो ना ते आमचे आमदार तुम्हाला माहिती आहे ते शरीराने आमचे आमदार आहेत मनाने कुठे आहेत सुनेला कुठं पाठवले कुठं पाठवले फलानेला कुठं पाठवले अरे थांब ना तुला काय उगीच का म्हणजे काढा काढली आम्ही कुठ तरी जुळवायला जातो आणि काढायला निघायला तिनं मला सांगितलं दादा तू मोठा भाऊ आहेस तू पळायचं मी तुझ्या मागे हायच तुम्ही मला सोशल मीडियावर फॉलो करता गेले आठ दिवस मी कुठे याचा थोडा अभ्यास करा कुणाला वाऱ्यावर सोडलंय मी माझ्या मतदारसंघातले अर्धे बीजेपीने घेतलेत ज्यांना आम्ही तयार केलं कष्ट करून ते जाऊन बसले आणि मला दुःख एका गोष्टीचं वाटतं की मी खडक वाचल्यात मायनस आहे वीस हजार मी वीस हजार मायनस आहे म्हणजे भारतीय जनता पक्षाचा ज्या ज्या कर ज्यांनी कष्ट केले मला मायनस करायला ते खरं मेरिटमधले स्टुडंट्स आहेत त्यांना मागे ठेवून ज्यांनी मला प्लस केलंय त्यांना भारतीय जनता पक्षाने घेतलं नाराजी जेव्हा आघाडी होते तेव्हा वाटाघाटीमध्ये या गोष्टी होत असतात पण राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष हा हे नेते केंद्रबिंदू नाही आहेत हे आमचे सगळे कार्यकर्ते केंद्रबिंदू एखादा दुखवला गेला असेल तर त्याच्याबरोबर जाऊन मार्ग काढून त्याचं करिअर जास्त कसं पुढे जाईल ह्याची सगळी जबाबदारी जसे हे हमीपत्र आहे तसं तेही आमचं हम हमीपत्र आहे पक्षाचं आणि म्हणूनच इतके वर्ष पक्ष आहे का तुम्ही ऐका ना केंद्र सरकार राज्य सरकारची भूमिका वेगळी आहे ते त्यांचं काम करतायत महानगरपालिका ही इथं असते तुम्हाला आठवत असेल पत्रकार मित्रांनो दो एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार सतरा ह्या काळामध्ये पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा विकास करून मी दाखवला की नाही त्यावेळेस मुख्यमंत्री हे वेगळे होते की नाही ते जे पक्षाचे मुख्यमंत्री असायचे त्यांच्या विरोधात मी महानगरपालिका लढलो होतो की नाही हो किंवा नाही सांग हो, हो पद्धतीनं असं होऊन देखील मी विकास करून दाखवलं ना अरे असं का करताय त्याच्यामध्ये हिन मगाशी जे सांगितलं राजकीय इच्छाशक्ती हे त्या ठिकाणी पाहिजे आम्हाला आहे ना उत्साह काम करायचा अरे सकाळी दोन जणांना सहा ते सात सात ते आठ इंटरव्ह्यू देऊन इथं आलो तुझ्या समोर हा मोठ्या नेत्याने छोट्या नेत्याला एकेरीच बोलायचं असत तुला माहिती नाही आपण आपल्या मुलांना किंवा खालच्या गडी माणसाला अहो या बसा पाणी आणून देता का हो असं नाही हे पाणी आणून दे त्याच्यामुळे त्याला वाट तो मोठा असल्यामुळे तो अजित पवार त्याला चिल्लर वाटतोय म्हणून तो एकेरी उल्लेख करतो हा ते मागेच सांगितलं सारखं आणि नाही जे झालं ते झालं जुनं नाही विचारायचं नवा नवा का ह्यामध्ये काय बोलायचं त्यांना बोलू द्या आम्हाला विकास करायचा आहे आम्ही उत्तम जाहीरनामा दिलेला आहे आम्हाला ते शहर मागच असं घडवलंय किंवा आज पुण्याच बद्दल अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात त्याला कुठंतरी थांबून पुन्हा पुण्याचं गतवैभव आपल्याला द्यायचं आहे आणि त्याकरता आम्ही पुढं आलेलो आहोत